लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकाच वेळी खात्यात जमा होणार, या तारखेला मिळणार पैसे. नमस्कार लाडक्या बहिणींनो, गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. राज्यात नवं सरकार स्थापन झालं असून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेला सत्तास्थापनेचा तिढा अखेर सुटला आहे. आजपासून राज्यात देवेंद्र पर्वाला सुरुवात झाली आहे. तर बघा, डिसेंबरमधील 1500 रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. खरे तर विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना आमचे सरकार आल्यास 2100 रुपये देऊ असे म्हटले होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी शिंदे सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात होते. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना 5 महिन्याचे पैसे देण्यात आले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 5 महिन्याचे पैसे मात्र पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्याचे 3000 रुपये एकदम मिळाले होते. दरम्यान आता निवडणूक संपली असून आज राज्यात नवीन सरकार स्थापन झाले, पण डिसेंबरमधील 1500 रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. खरे तर विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना आमचे सरकार आल्यास 2100 रुपये देऊ असे म्हटले होते. यापुढे पुढील हप्त्यात लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये हा मोठा प्रश्न आहे. तथापि लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासूनच म्हणजेच राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच प्रतिमहा 2100 रुपये मिळणार आहेत. अशातच आता लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे पैसे सोबतच दिले जाणार आहेत. या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकाच वेळी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा झाले होते, त्याच धर्तीवर आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील अशी खात्रीलायक बातमी समोर आली आहे. महत्त्वाची बाब अशी की मकर संक्रांतीच्या आधीच हा लाभ लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा मकर संक्रांतीचा सण यंदा आनंदात साजरा होणार आहे. मकर संक्रांती 14 जानेवारीला असते. दरम्यान या सणाच्या आधीच म्हणजे 14 जानेवारीच्या आधीच डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. निवडणुकीमुळे या योजनेचे पैसे वितरित करणं थांबवण्यात आलं होतं. मात्र निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास आम्ही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीने निवडणुकीच्या आधी प्रचार करताना सांगण्यात आलं होतं.
त्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना म्हणजेच या योजनेतील पात्र महिलांना योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. तसेच 2100 रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न सर्व महिलांच्या मनात आहे. दरम्यान आज नवं सरकार स्थापन झाल्यानंतर नव्या कॅबिनेटची राज्य मंत्रिमंडळ पहिली बैठक होईल. या बैठकीत लाडकी बहीण योजनेबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. चला तर मग लाडक्या बहिणींनो, असं समजतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. असेच लाडकी बहीण योजनेचे अपडेट मिळवण्यासाठी गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. धन्यवाद.